आराध्य पैसे बघतोय. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर राजे छत्रपती चौक. चला, आपण आलेलो आहे माहेरी यात्रेसाठी, चंपाषष्ठी 2024. आ? हा, नारळ फोडू ना, नारळ फोडू. दर्शन घे न, घे न तू. चने छोट्या मुलांच्या गाड्या आहे, पुढे जर्किंग आहे, समोर आहे गजरे. या पिशव्या साड्या ठेवायच्या. पण मंदिरात आलोय, समोर मंदिर आहे. बांगड्या आहे इथं छान. म्हटलं का खाऊ. इथं नारळ, फूल, प्रसाद छान आहे असं. भरपूर गजरे लावलेल्या मुली, मुलं, बायका. मंदिरात आलोय आपण दर्शनासाठी. बहीण दर्शन घेतीये. छान आहे मंदिर, दर्शन छान झाले. सगळं फोटोशूट चालू आहे. ही पालखी आहे. प्रसाद घेतलाय. चला, आपलं दर्शन झालेलं आहे छान. छान आहे इथं टेडी बेड. हे बघतोय. कसं आहे? 120. यात्रा म्हटली का खूप सारी खरेदी, खूप सारी शॉपिंग, खूप सारी गर्दी. इथं टॉपचं छान कलेक्शन आहे. स्टीलची कढई आहे, बघतोय, पण 1300ला दोन म्हणताय. पातेले छान. नेरलेचं पातेले.
हा, सेट आहे, सेट आहे. हे 3500 पर्यंत.
नाही, कढई घेतली स्टीलची. बघू आता अजून काय आवडत आहे. बांगड्या, बांगड्यांचं शॉप आहे छान, पण आता बघू आवडल्या तर. बेंटेक्समध्ये छान आहे. गॉगलचं दुकान आहे छान. 10 रुपये, काही वस्तू घ्या 10 रुपये. आयुष बघतोय इथं.
काय घ्यायचंय? अय अय अय, काय घ्यायचंय? आयुष, काय घ्यायचंय? काय घेतलं ग आयुषने? घेतली पिपाणी. पैद छान चहाचे. बघू आता. छान 30 रुपयाला वस्तू आहे, मस्त छान आहे, क्वालिटी एकदम भारी असं. तर घेतले आपण इथं चमचे आहे ते. बघू आता घरी जाऊ. चला, आयुषने गाडी घेतली आहे, त्याला पुतण्याच्या मुलासाठी घेतली आहे. छान आहे वस्तू, 100 रुपये, काही पण घ्या. तर छान बॉटल आहे पाण्याच्या, मधून काचेचं आहे. सध्या प्लॅस्टिकमध्ये पाणी प्यायचं नाही म्हणून हे काचेचं आहे. बघतोय आता. बहिणीने घेतली एक. लेस आहे सर्व, जर लागल्या तर छान साड्यांसाठी, ब्लाऊजसाठी. इथं ना मानाचा गाडा आहे, 12 गाड्यांमधला एक गाडा मानाचा, त्याचं दर्शन घेतलंय.
नकली पेमेंट
चला, इथं आहे ना आराध्य ते बसले याच्यामध्ये पाळण्यामध्ये.
से ज्यादा पैसे भेज दिए बेटे.
चला, आम्ही नाश्ता घेतलाय, सोयाबीन चिल्ली. बघा, इथं छान मूर्ती आहे. चला, छान लाइटिंग लागलेली पाळण्यांची.